नमस्कार मित्रांनो, Sagar Hits या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलंच असेल की आपण आज कोणत्या चित्रपटाच्या Teaserचा Review करणार आहोत. मी एवढा एक्साइटेड आहे त्या चित्रपटाबद्दल, अरे मला लय आतुरता होती आणि चित्रपटाचा Teaser एवढा खतरनाक रिलीज केला आहे. साऊथ वाल्यांची जर कॉपी केली असेल तर या Teaserनं केली असेल. धुमाको धुमाको घालणारा हा चित्रपटाचा Teaser लॉन्च केला आहे. एवढा चांगला Teaser कट केलाय. तर या डायरेक्टरचं नाव तर बनतंय, डायरेक्टरचं नाव आहे तुषार शेलार. यांनी या चित्रपटाचं डायरेक्शन केलं आहे. चित्रपटाचं नाव मोठं जरी असलं तरीही आपल्याला अभिमानास्पद नाव आहे, धर्मवीर Mahaveer Chhatrapati Sambhaji Maharaj असे या चित्रपटाचं नाव आहे. अभिमानाची गोष्ट एवढी की चित्रपटाचा Teaser बघून मन भरून आलं काय यार, किती टाळ्या वाजवायच्या, किती कौतुक करावं, एवढं भारी वाटलं. चित्रपटाचा Teaser जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, कारण लय भारी चित्रपटाची एंट्री ही छत्रपती संभाजी महाराजांची दाखवलेली आहे. Teaserची सुरुवात होते छत्रपती संभाजी महाराज महादेवाच्या पिंडी पुढे ध्यानस्थ बसले त्या वेळ त्यावेळेपासून, आणि ते जे व्हीएफएक्स घेतले त्या डोंगर दऱ्यातून गुहेत येतानाचे जे व्हीएफएक्स घेतले एक नंबर आणि कमालीचं व्हीएफएक्स, इतकं जबरदस्त व्हीएफएक्स आहे, लय भारी व्हीएफएक्स आहे. आणि तो कॅमेरा अँगल आणून छत्रपती संभाजी महाराज महादेवाच्या पिंडी पुढे जे ध्यानस्थ बसलेले आहेत तो सीन दाखवला आहे, त्यांची जी बॉडी दाखवली आहे, आणि त्यानंतर तीन बोटाने जे इबीत लावतात, अरे यार शिवशंभूचे भक्त होते छत्रपती संभाजी महाराज, आणि ते जे दाखवताना प्रेझेंट केलंय ते Teaser मध्ये अंगावरती काटा येतो राव आणि वाटतं हर हर महादेव म्हणावं असं वाटतं. इतकं खतरनाक Teaser, एवढं भारी वाटते. आता छत्रपती संभाजी महाराजावरती चित्रपट हे भरपूर आले या याच्यामध्ये, पण इतिहासावरती चित्रपट काढायचे जणू काय अशी स्पर्धा लागलेली डायरेक्टर मध्ये, असं झालं या दोन वर्षात. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना Hambirrao Mohite यामध्ये सुद्धा प्रेझेंट केलं गेलं. दिग्पाल लांजेकर सरांचा Chhava हा चित्रपट आला, त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज महाराजावरती हा चित्रपट होता आणि त्यामध्येही आपण त्यांना पाहिलं. तर जास्तीत जास्त बघता प्रेक्षकां प्रेक्षकांचा कल हा Hambirrao मोहितेमध्ये जे गश्मीर महाजन यांनी जी भूमिका केली होती छत्रपती संभाजी महाराजांची, ती सगळ्यांच्या मनाला, मलाच काय सगळ्यांच्या मनाला भावली अशी ही भूमिका होती. आणि आपल्याला यात स्पष्ट तुम्हाला सांगतो, गश्मीर महाजनी यात नाहीत. त्यामुळे तुम्हाला जरी वाटत असले की बाबा गश्मीर महाजनी या चित्रपटामध्ये पाहिजे होते तर ते यामध्ये नाहीत. पण गुड न्यूज अशी आहे की यामध्ये जो रोल केलेला आहे छत्रपती संभाजी महाराजांचा तो अगदी गुड लुकिंग आहे. तो तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सांगतो आम्ही तो रोल कोणी केलेला आहे ते आपण सूत्रानुसार माहिती आल्यानंतर सांगूच. पण जो रोल केलेला आहे, अरे यार जबरदस्त, जी बॉडी दाखवली त्या बॉडीमध्ये व्हीएफएक्स केलाय का काय माहिती नाही, पण बॉडी खतरनाक दाखवले. शिवशंभूला वंदन करताना जे छत्रपती संभाजी महाराज दाखवले लय जबरदस्त. आपला चेहरा पूर्णपणे दिसत नाही जरी तरी मला माहिती आहे त्यामध्ये कोण आहे, पण तुम्हाला जर माहित असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की ते कोण असतील. व्हीएफएक्स या Teaser मध्ये दाखवताना इतकं अप्रतिम असं दाखवतात की मन भावतं असं दाखवतात. पण तो एक विनंती आहे आमची डायरेक्टरला किंवा सर्वांनाच विनंतीच म्हणा, कारण हा आमच्या राजावरती छत्रपती संभाजी महाराजावरती चित्रपट येतोय, त्यामुळे बिग बजेट असावा. नंतर तुम्ही Teaser लॉन्च करून चित्रपट आल्यानंतर खरंच यार बजेटचं रडगाण नका गाऊ, ही एवढी विनंती आहे. अजून दोन चार प्रोड्युसर घ्या, पण पण चित्रपट खतरनाक बनवा आणि तो पॅन इंडिया रिलीज करावा, कारण आपली शौर्यगाथा सर्वांना माहिती पडेल. माझं दरवेळी हे जर इतिहासावर चित्रपट येणार असेल तर माझं दरवेळीच हेच बोलणं आहे की बाबा पॅन इंडिया रिलीज करत जावा, कारण प्रेक्षकही वाढतील आणि आपल्याला साऊथ सारखं मराठी इंडस्ट्री बिल्डअप करा यार, बिल्डअप करा. आपल्यात तशी ताकद आहे, आपल्यात हिस्टॉरिकल एवढं मोठा महाराष्ट्र आहे, आपले महापुरुष भरपूर होऊन गेलेत, त्यामुळे खरंच तसं बनवा. माझी खरंच खूप इच्छा आहे की हा चित्रपट ना त्या लेवलचा आहे. फक्त जे Teaser मध्ये जे व्हीएफएक्स लावले, ट्रेलर लॉन्च करताना तेवढा सस्पेन्स ठेवा. आपले मराठीवाले तिथंच गणतात, साऊथवाल्याकडून खरंच शिकण्यासारखी गोष्ट आहे की बाबा Teaser मध्ये त्यांनी सस्पेन्स दाखवत नाहीत आणि मराठीत दरवेळी असं करतात की ट्रेलर मध्ये ना पूर्ण चित्रपट ट्रेलर मध्ये दाखवून जातात. अरे प्रेक्षक यायचे कसे मग थिएटरला, तुम्ही ट्रेलर मध्येच पूर्ण चित्रपट रिलीज केलेला असतोय,
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
राहायला पाहिजे ना सस्पेन्स काहीतरी. पण या चित्रपटाच्या Teaser बघून वाटतंय यार धमाका होणार, धमाका, खरंच धमाका होईल आणि एक रेकॉर्ड ब्रेक सिनेमा होऊन जाईल. कुठला घेऊन बसलाय तुम्ही इतके साऊथ इंडस्ट्री, साऊथ इंडस्ट्रीला हा चित्रपट नक्की मागे टाकेल, असा चित्रपट होईल. हे व्हीएफएक्स तुम्ही सिनेमातही तसेच घ्या, नाहीतर आदिपुरुष सारखा पचका नका करू राव. खरंच लय बेकार वाटतं ते, चारशे कोटीचं बजेट आणि काय बनवलं, कार्टून बनवलं, असं नको व्हायला. आता आपण Teaserच्या सेकंड हाफ बद्दल बोलूया. अरे एवढा Teaser मध्ये गुंतवलो ना मी, जो सेकंड हाफ दाखवलाय, प्रभू श्रीरामाने जसं जे काही वलय होतं, प्रभू श्रीरामांचं जे बाण, धनुष्यबाण मारण्याची वगैरे जी काही शैली त्यात वापरले आणि बॅकग्राऊंड म्युझिक एक नंबर बॅकग्राऊंड म्युझिक वापरलेला आहे, बीजीएम खतरनाक, बॅकग्राऊंड म्युझिक एक नंबर. आणि जे असा बाणाला ते पुढे जाळ लावलेला आहे बाणाला आणि ते धनुष्यबाण त्यांनी ते धनुष्याचा तीर धरलेला आहे, समुद्राच्या मध्यभागी एका खडकावरती उभा राहून तिकडून आलेले लाटा आणि मावळणारा दिवस आणि पुढे असलेला किल्ला. आता मला तरी गेस करतोय मी की हा पुढचा किल्ला हा जंजिरा असेल असं वाटतंय, पण बघूया आपण चित्रपट बघितल्यानंतर. Teaser आला नाही त्यामुळे बोलण्यात आणि त्या Teaser मध्ये कोणता इतिहास आहे आपल्याला माहिती नाही, पण तो खरंच जंजिरा असेल, पाण्यातला किल्ला आहे, खरंच लय भारी वाटतंय. Teaserचा जो सेकंड हाफ कट केलाय एक नंबर कट केलाय, ते बघताना मन भरून आलं, ऊर भरून आलं. राममय आणि भगवामय पूर्ण असा Teaser केलेला आहे, खरंच भारी आहे. आणि तुम्ही जर Teaser बघितला नसेल तर नक्की बघा. आणि हा Teaser तुम्हाला कसा वाटला आणि माझा Review पण तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या चित्रपटाचे अपडेट्स मी तुम्हाला नक्की देत जाईल, कारण माझाही हा आवडीचा विषय आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि हा चित्रपटाचं जास्तीत जास्त प्रसारित व्हावा आणि पॅन इंडिया रिलीज व्हावा किंवा साऊथ पेक्षाही आपण ही धुरा उचलावी यासाठी हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण चित्रपटाची तेवढी हाईप क्रिएट झाली पाहिजे.